एकदा आनंदच्या लक्षात आले की दादा इतर कोणाला जुमानणार नाही, पण देसाईंच्या मळ्याचे मालक दत्ताजी देसायांना नाही म्हणण्याची त्याची हिंमत नाही. ते जे बोलतील ते दादाला ऐकावेच लागेल. आनंदने आईला दत्ताजीरावांकडे जाऊन आनंदला शाळेत जायचे असून सुद्धा दादा कसा त्याला गावात नुसते हिंडता यावे म्हणून आनंदला शाळेत न पाठवता सगळी मळ्यातली कामे करून घेतो हे सांगायला सांगितले. आईला सुद्धा आनंदचा जीव शाळेसाठी तळमळत असल्याचे माहीत होते. ती तयार झाली. त्याच दिवशी आई आणि आनंद दत्ताजीरावांच्या वाड्यावर गेले आणि ठरवल्याप्रमाणे आईने दत्ताजीरावांना सगळे सांगितले. दत्ताजीरावांना दादाचा खूप राग आला. ते आनंदला म्हणाले, आज संध्याकाळी रत्नूला वाड्यावर पाठवून दे आणि थोड्या वेळाने तू सुद्धा ये. संध्याकाळी दादा मळ्यातून आल्यावर आईने त्यांना लगेच दत्ताजीरावांनी बोलावले असल्याचे सांगितले. देसाईंकडे जायचे म्हणजे दादाला खूप मान मिळाल्यासारखे वाटायचे. तो लगेच वाड्यावर गेला. थोड्या वेळाने आनंद सुद्धा जेवायला बोलावण्याच्या निमित्ताने तिथे गेला. दत्ताजीरावांनी आनंदला कितवीला आहे म्हणून विचारले तेव्हा मी पाचवीतूनच शाळा सोडली असे त्याने सांगितले. शाळा का सोडली असे विचारल्यावर मळ्यातली कामे करावी लागतात म्हणून दादा शाळेत पाठवत नाही असे आनंदने सांगितले. हे ऐकून दत्ताजीरावांनी दादाची चांगलीच खरडपट्टी काढली. त्याचा सगळा इतिहासच त्यांनी बाहेर काढला. तो कसा कामचुकार आहे, मुलांच्या जीवावर कसा नुसता गावात हिंडत असतो, वडिलांनंतर त्याने कशी घराची वाट लावली, हा सगळा पाढा त्यांनी दादासमोर वाचला. आणि आता उद्यापासून आनंदला शाळेत पाठवायचे, निदान सातवी तरी त्याला पूर्ण करू द्यायची असे बजावून सांगितले. दादाला दत्ताजीरावांपुढे काहीच बोलता आले नाही. त्यांचे म्हणणे ऐकण्याशिवाय त्याच्यापुढे काहीच पर्याय नव्हता. घरी आल्यावर मात्र दादाने आनंदकडून कबूल करून घेतले की शाळा अकरा वाजताची असते तर दिवस उगवायच्या आधीच मळ्यात हजर व्हायचे, अकरा वाजेपर्यंत पाणी पाजायचे आणि मग शाळेत जायचे. शाळा सुटल्यावर दप्तर घरी ठेवून लगेच मळ्यात यायचे आणि गुरे चारायची आणि जेव्हा कधी मळ्यात कामे असतील तेव्हा शाळेला सुट्टी घ्यायची. आनंदने सगळ्या गोष्टी आनंदाने कबूल केल्या. आनंदची पुन्हा एकदा शाळा सुरू झाली. ऊन पावसात थंडी वाऱ्यात कशाचाही विचार न करता आनंदला जे मळ्यात राबावे लागत होते त्यातून आता त्याची निदान अकरा ते पाच या वेळेत सुटका झाली. तो जानेवारी महिना होता, त्यामुळे दोन महिने चांगला अभ्यास करून पाचवीची परीक्षा द्यायची म्हणजे हे वर्ष तरी वाया जाणार नाही असे आनंदने ठरवले. आनंद मळकट धोतर पटका घालून जुनीच पाचवीची वह्या पुस्तके घेऊन पाचवीच्या वर्गात येऊन बसला. त्याच्याबरोबरची सगळी मुले सहावीत गेली होती, त्यामुळे या वर्गात त्याच्या ओळखीचे कोणीच नव्हते. त्यात वर्गातली काही मस्तीखोर मुले त्याची पटका ओढून धोतर खेचून खोड काढत होते. त्यामुळे आनंदला अवघडल्यासारखे वाटत होते. शाळा नको असे वाटत होते, पण त्याने धीर सोडला नाही.
हळूहळू त्याचा या वर्गात जम बसू लागला. वसंत पाटील नावाचा एक हुशार मुलगा त्याच्या वर्गात होता. मास्तरांनी त्याला वर्ग सेक्रेटरी केले होते. आनंदची त्याच्याबरोबर मैत्री जमली. ते एकत्र बसून वाचन करू लागले, गणिते सोडवू लागले. लवकरच सगळ्या मास्तरांच्या लक्षात आले की आनंद एक हुशार मुलगा आहे. तो मास्तरांच्या मार्गदर्शनामुळे गणिते भरभर सोडवू लागला होता. अभिनय करून गाणी सुरात गात होता. कवितांना स्वतःच्या छान चाली लावत होता. एकदा तर त्याने एका कवितेला मास्तरांपेक्षा सुंदर चाल लावली होती आणि ती इतकी छान सादर केली की मास्तरांनी त्याला सहावी आणि सातवीच्या वर्गात पण सादर करायला लावली. या सगळ्यामुळे आनंदचा आत्मविश्वास वाढत होता. आनंद आता स्वतःही कविता करू लागला होता. या सगळ्यामुळे त्याची मराठी भाषा सुधारू लागली होती. भूमिती शिकवणाऱ्या नाईक सरांना आनंदच्या कविता पाठांतराचे खूप कौतुक होते. ते बॉय स्काउटची चळवळ चालवायचे. त्यांनी आनंदला स्काउटमध्ये घेतले. स्काउट समारंभात गायची गाणी त्याच्याकडून पाठ करून घेतली. तसेच एक विनोदी नाट्यछटा त्याच्याकडून बसवून घेतली. आनंदला वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज, भुंगा पकडताना होणारा आवाज, मोटेचा आवाज असे बरेच आवाज काढता येत होते. यासाठी नाईक सर त्याचे खूप कौतुक करायचे. आनंदला प्रोत्साहन मिळत गेले आणि दिसेल त्याची नक्कल करायचे वेडच त्याला लागले. आनंदचा चित्र काढण्यातही बऱ्यापैकी हात होता. ही गोष्ट गल्लीत राहणाऱ्या चित्रकला शिकवणाऱ्या सनगर मास्तरांच्या लक्षात आली. आतापर्यंत सनगर मास्तरांना वाटत होते की सिनेमाचा आणि जुगार खेळण्याचा नाद असल्यामुळे आनंद शाळेत येत नाहीये, पण आता आनंदची खरी परिस्थिती त्यांच्या लक्षात आली. पाचवीतले नवीन दिवस असे छान जात असतानाच आनंदच्या घरात एक वाईट गोष्ट घडली. त्याच्या लहान बहिणीला चंद्राला माती खाण्याची जरा जास्त सवय लागली होती. त्यात तिला दीड एक वर्ष अफू देण्याचा परिणाम तिच्या मेंदूवर झाला होता. माती खाऊन खाऊन ती भोपळ्यासारखी सुजली होती. हळूहळू तिला ताप येऊ लागला. वेळ मिळेल तसे आई आणि आनंद तिच्यासाठी सरकारी दवाखान्यातून औषध आणत होते आणि एका दिवसाचे औषध पाणी घालून घालून दोन दोन तीन तीन दिवस पुरवत होते. एका अंधाऱ्या खोलीतच ती दिवसभर झोपून असायची. या अंधारातच ती एके दिवशी मरून गेली. आई तिला काही खाते का म्हणून बघण्यासाठी गेली तर हा तीन वर्षांचा निष्पाप जीव अंथरुणातच मरून पडला होता. तिला मातीखाली पुरताना आनंदला खूप यातना होत होत्या. तो छाती बडवून घेत होता. पण आई शांत होती. नऊ दहा महिन्यांच्या लक्ष्मीला छातीला लावून ती रडत होती. आनंदची पाचवी संपायला आली आणि शिंप्यांचा मळा शिंप्यांनी घरातच करायचा ठरल्यामुळे दादाने भटाचा मळा सात वर्षांसाठी करायला घेतला. याआधी भटाचा मळा रामू मानेने पाच वर्षांसाठी अडीचशे रुपये वर्षाला फाळा देऊन केला होता. तोच दादाने आता साडेसातशे रुपये वर्षाला फाळा देण्याचे कबूल करून सात वर्षांसाठी मळा करायला घेतला होता.
बऱ्याच लोकांनी दादाला एवढा फाळा चढवू नकोस असा सल्लाही दिला, पण मालकाने विहीर फोडून देईन असे दादाला कबूल केले होते. त्यामुळे एकदा का विहिरीला पाणी लागले की आठ दहा गाड्या गुळ होईल, वर्षभर भाज्या पिकतील. त्यामुळे तीन गाड्यांचे पैसे मालकाला फाळा म्हणून जातील आणि बाकीचे आपल्याला मिळतील असा हिशोब दादाने केला होता. पण मालकाने विहीर कधी फोडून देईल हे कुठेही लिहून दिले नव्हते, नुसते तोंडीच सांगितले होते आणि दादाने त्याच्यावर विश्वास ठेवला होता. भटाचा मळा करायला घेतल्यावर गणपाची सुद्धा सालगड्याची चाकरी संपली. गणपाची आणि आनंदची चांगली गट्टी जमली होती. त्यामुळे गणपा आता येणार नाही हे ऐकल्यावर आनंदला खूप वाईट वाटले. संक्रांतीनंतर भटाचा मळा करायला सुरुवात झाली. एके दिवशी दिवसभर मळ्यात थांबून संध्याकाळी आनंद गुरे घेऊन गावात परतत असताना त्याला गावातून धुराचे लोट येताना दिसू लागले. गावात सगळीकडे गोंधळ सुरू होता. आनंदने गुरे गोठ्यात बांधली. दादा दारात बसला होता. तो काळजीत दिसत होता. त्याने आनंदला सांगितले की ब्राह्मणांनी गांधीजींचा खून केल्यामुळे घरातून माणसांना बाहेर काढून ब्राह्मणांची घरे पेटवली जात आहेत आणि ब्राह्मणांच्या जे पण ओळखीतले असतील किंवा जे पण त्यांना मदत करायला जातील त्यांची सुद्धा घरे पेटवणार आहेत असे दादाच्या कानावर आले होते. दादाने नुकताच भटाचा मळा करायला घेतला होता आणि आनंद सुद्धा काही दिवस संघात जात होता. त्यामुळे आपलेही घर पेटवले जाऊ शकते या भीतीने दादा कुऱ्हाड घेऊनच दारात बसला होता. आनंदच्या घराच्या पुढूनच मांगवाडा सुरू होत होता. त्या सगळ्या मांगांनी रात्रभर ब्राह्मणांच्या घरात जाऊन जाऊन कपडा लत्ता, धान्य, भांडी कुंडी जे मिळेल त्याची लूट केली होती. माणसे बाहेर काढण्याच्या निमित्ताने घरात घुसून लोक घर लुटत होते. या ब्राह्मणांमध्ये वतनदार, वकील, कार्यकर्ते असे मोठे मोठे लोक होते. मोठ्या लोकांची घरे रात्रभर जळत होती, पण गरीब ब्राह्मणांची घरे शाबूत होती. त्यामुळे श्रीमंत ब्राह्मणांनी गरिबांच्या घरात आसरा घेतला होता. दुसऱ्या दिवशी आनंद ती सगळी जळणारी घरे बघत गावभर फिरत असताना तात्या वकिलांच्या घरात काही पुस्तके जळताना त्याला दिसली. तात्या वकिलांचा मोठा मुलगा आनंदच्या वयाचा होता. आनंदकडे पाचवीची गणित, मराठी आणि विज्ञानाची पुस्तके होती, पण बाकी कुठलीच पुस्तके नव्हती. म्हणून त्याने लगेच जवळ जाऊन पाचवीची काही पुस्तके त्याला मिळतात का ते बघितले, तर त्याला अर्धवट जळालेल्या आणि अर्धवट कोऱ्या अशा दोन मोठ्या वह्या आणि भूगोलचे अर्धवट जळलेले पुस्तक सापडले. त्याच्यातले नाव असलेले पान फाडून आनंदने ते सगळे त्याच्या पिशवीत टाकले आणि तो तिथून आनंदात उड्या मारत पळून गेला. आनंदने कसेबसे तीन चार महिने शाळेत जाऊन आठवड्यातून एखाद दोन दिवस शाळा बुडवून मळ्यातली कामे करत करत परीक्षा दिली आणि चक्क त्याचा त्या परीक्षेत दुसरा नंबर आला.
पहिला नंबर वसंत पाटीलचा आला होता. मळ्यात एकट्यानेच नाचत त्याने त्याचा आनंद व्यक्त केला. आता फक्त सहावी आणि सातवी करायची. त्याने दादाला सुद्धा समजावले की वर्षातून तीन महिने शाळेला सुट्टी असते, तसेच प्रत्येक रविवारी सुद्धा सुट्टी असते. मी रोज सकाळी दिवस उगवतानाच मळ्यात येऊन बारा वाजेपर्यंत काम करीन आणि जेव्हा गरज असेल तेव्हा सुट्टी सुद्धा घेईन. आता फक्त दोनच वर्ष शाळा करतो म्हणजे मला नोकरी मिळेल आणि मग आपल्याला चांगले दिवस येतील. दादाला तात्पुरते का होईना आनंदचे म्हणणे पटले. आनंदने शाळेतल्या लायब्ररीतली टिळक, आगरकर, गोखले, स्वामी विवेकानंद यांची सगळी पुस्तके वाचून काढली. त्यांच्यासारखेच आपण सुद्धा ध्येयवादी होण्याचे त्याने मनोमन ठरवले. याच दरम्यान आनंदचा कविता करण्याचा नाद सुद्धा वाढत चालला होता. त्याच्या कविताच्या वह्या भरू लागल्या होत्या. आता दुसरा स्वातंत्र्य दिन आला. त्या दिवशी सकाळची शाळा असल्याने दुपारी मळ्यात येण्याचे कबूल करून आनंद शाळेत गेला. शाळेत पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम संपला आणि गावातून स्काउट गाईडची फेरी सुरू झाली. अशी फेरी गावात पहिल्यांदाच होत होती, त्यामुळे सगळे गावातले मान वळवून वळवून त्यांच्याकडे पाहत होते. स्काउटचा पोशाख घालून पन्नास एक मुले गावातून लेफ्ट राईट करत जाऊ लागली आणि यात आनंद सगळ्यात पुढे उभे राहून गाणी गात होता आणि लेफ्ट राईटचा ताल सुद्धा देत होता. त्याच्या तालावर सगळी मुले चालली होती. आनंदला एकदम साहेब झाल्यासारखे वाटू लागले. फेरी त्याच्या गल्लीजवळून गेली तेव्हा तिथल्या सगळ्या बायका सुद्धा आनंदकडे कौतुकाने बघत होत्या. लक्ष्मीला काखेत घेऊन उभ्या राहिलेल्या आईला तर आकाश ठेंगणे झाल्यासारखे वाटत होते. फेरी झाल्यानंतर शाळेत दिलेला खाऊ खाऊन आनंद बारा वाजेपर्यंत घरी आला. आई कौतुकाने त्याला कोण काय बोलले ते विचारत होती. त्यानंतर जेवून आनंद मळ्यात गेला. आनंदचे आता शाळेत नाव होऊ लागले होते. शिक्षक कौतुक करत होते. वसंत पाटलाचे बघून बघून आनंद चित्रे सुद्धा छान काढू लागला होता. त्यामुळे त्याच्याच गल्लीत राहणाऱ्या सनगर मास्तरांनी त्या वर्षी त्याला स्वतः तीन रुपये फी भरून ड्रॉइंगच्या परीक्षेला बसवले आणि त्यात आनंद ए ग्रेडने पास सुद्धा झाला. याशिवाय कविता करणे, नकला करणे, गाणी, पोवाडे, नाट्यछटा करणे यामुळे सुद्धा त्याचे शाळेत कौतुक होऊ लागले. शाळा कधीच बुडवू नये असे आनंदला वाटायचे, पण दादाच्या धाकाने आणि मळ्यातल्या महत्वाच्या कामांसाठी त्याला शाळा बुडवावी लागायची. जीवाचा आटापिटा करून जेवढे जमेल तेवढे लवकरात लवकर कामे संपवून आनंद शाळेत जाण्यासाठी धडपडायचा. त्या वर्षी त्यांच्याकडे फक्त दोनच गाड्या गुळ झाला. वर्षभर कष्ट करून सुद्धा स्वतःसाठी जास्तीचे पैसे तर सोडा, पण त्यातून एवढेही पैसे जमले नाहीत की त्याने मालकाचा फाळा तरी देता येईल. मग शेंगा विकून फाळा फेडावा लागला. घर रिकामेच राहिले. मालक विहीर फोडून देणार, विहिरीला पाणी लागणार, गुळ खूप होणार या विश्वासावर दादाने कुवतीपेक्षा जास्त फाळा कबूल केल्याने सगळे घर रडकुंडीला आले होते. मालकाने विहीर तर फोडून दिलीच नाही, पण त्यातला गाळ सुद्धा दादालाच खिशातले अडीचशे रुपये घालून काढावा लागला होता. ह्या सगळ्यामुळे पेरणीच्या वेळेला दादाला दलालाकडे जाऊन कर्ज घ्यावे लागले होते.
अन्साला आता वर्षाचा बाळू होता. तिने आणि मामाने स्वतःचे घर घेतले होते. मामा गुजराच्या मळ्यात कामाला असल्याने त्यांना मळ्यातल्या भाज्या, वैरण अशा बऱ्याच गोष्टी आणता येत होत्या. घरात नवीन घेतलेली म्हैस व्यायल्यामुळे दूध भरपूर होते. व्यवस्थित खायला प्यायला मिळत असल्यामुळे तिचा बाळू गुटगुटीत झाला होता. या उलट आईची मुले मात्र वाळलेल्या भाजीसारखी दिसत होती. मामा आणि अन्साची प्रगती होत चालली होती. अन्सा दर बाजाराच्या दिवशी बाळूला घेऊन भटाच्या मळ्यात सगळ्यांना भेटायला येत होती. येताना भरपूर खाऊ घेऊन येत होती. त्यामुळे सगळे तिची आतुरतेने वाट बघायचे. आनंद आता सातवीत गेला. सहावीत पुन्हा वसंत पाटीलचा पहिला नंबर आणि आनंदचा दुसरा नंबर आला. आतापर्यंत आनंदचे शाळेत खाडे होत होते, पण सातवीचे महत्वाचे बोर्डाचे वर्ष असल्याने आता रोज शाळेत जाणे गरजेचे होते. शिवाय कमीत कमी एकशे वीस दिवस हजेरी भरल्याशिवाय परीक्षेला बसायला बोर्डाचा फॉर्म मिळत नव्हता. तसेच सातवीची परीक्षा कोल्हापूरला अनोळख्या शाळेत जाऊन द्यावी लागायची. या सगळ्यामुळे आनंदच्या मनावर दडपण आले होते. तसेच आता सातवीची पुस्तके पण विकत घ्यावी लागणार होती, कारण पुस्तके बदलल्यामुळे आधीच्या मुलांची पुस्तके आनंद घेऊ शकत नव्हता आणि आता सगळ्यांनाच अभ्यास करावा लागणार असल्यामुळे तो दुसऱ्या कोणाची पुस्तकेही तात्पुरती अभ्यासाला घेऊ शकणार नव्हता. त्यामुळे त्याने बऱ्याच वेळेला दादाला पुस्तकांसाठी पैसे मागितले, पण शाळा सुरू होऊन महिना झाला तरी प्रत्येक वेळी घेऊ नंतर असे म्हणून दादा वेळ मारत होता. शेवटी एके दिवशी आनंदने दादाने पुस्तकांसाठी पैसे घ्यायला सांगितले आहेत असे खोटेच आईला सांगून तिच्याकडून दहा रुपये घेतले आणि सातवीची पुस्तके विकत घेऊन आला. ही गोष्ट दादाला कळल्यावर त्याने लाथा बुक्क्यांनी आनंदला तुडवले. आई मध्ये पडली. या वेळेला आईला नववं मूल झालं होतं, आप्पा. या बाळंतपणात तिला खूपच त्रास झाला होता. ती खूप थकली होती. तिच्या अंगावर सूज आली होती. त्यामुळे दादाने तिला मारले नाही, पण घाणघाण शिव्या मात्र दिल्या. दादाने आनंदला पुस्तके परत करून पैसे माघारी आणायला सांगितले. तात्पुरते आनंद हो म्हणाला. थोडे दिवस दादांचा मार खात राहिला, पण त्याने काही पुस्तके परत दिली नाहीत आणि शेवटी पुस्तके त्याच्या मालकीची झाली. आईची तब्येत बरी नसल्याने मुलांवर जास्त कामे पडू लागली होती. दहा वर्षांची हिरा आणि नऊ वर्षांचा शिवा गुरे शेळ्या राखत होते. आठ वर्षांची धोंडू तिला जमेल तशा भाकऱ्या करत होती, आमटी करत होती. आनंदला सुद्धा सकाळ संध्याकाळ कधी पाणी पाजायला तर कधी मोठ धरायला जावे लागत होते. त्यामुळे त्याच्या शाळेची खूप ओढाताण होऊ लागली. सातवीचे वर्ष असल्याने शाळेला जाता आले नाही तर आनंदचा जीव तळमळू लागायचा. मग जसा वेळ मिळेल तसा तो मळ्यातच एखाद्या झाडाखाली बसून सातवीची पुस्तके वाचत बसायचा. काही समजतंय का ते बघायचा. त्याला सगळे जमायचे, पण भूगोल आणि भूमितीमधली गणिते काही त्याला जमत नव्हती.
दादाचा स्वभाव काही बदलत नव्हता. स्वतः आरामात बसून तो मुलांना कामाला लावायचा. हिरा शिवाला शेण गोळा करायला, गोठा झाडायला लावायचा, आनंदला मोठ धरायला लावायचा. मुलांना उन्हातानात कामाला लावून स्वतः मात्र झोपायचा, नाहीतर चिलीम ओढत आरामात बसायचा. दादाच्या या वागण्यामुळे सगळी मुले वैतागली होती. शेतातली कामे वाढल्यामुळे आनंदला शाळेत जाता येत नव्हते. पण पेरण्या आटोपल्यावर पावसाला जोरात सुरुवात झाली आणि आनंदला शाळेत जाता येऊ लागले. सकाळी लवकर मळ्यात जाऊन दुपारपर्यंत सगळी कामे उरकून तो शाळेत जाऊ लागला. पुढची दोन अडीच महिने त्याने शाळा चुकवली नाही. त्यामुळे त्याचा थोडा अभ्यास होऊ लागला. गणिते त्याला सोडवता येऊ लागली. पण सहामाही परीक्षा जवळ येऊ लागली तशी मळ्यातली कामे पुन्हा जोराने सुरू झाली आणि त्याची शाळा पुन्हा बुडू लागली. मोटा धरणे, पिकांना पाणी देणे, भांगलणी, खुरपणी करणे, भाजी बाजाराला जाऊन विकणे यात त्याचा सगळा दिवस जाऊ लागला. अशातच सहामाही परीक्षा झाली. मळ्यातली कामे करता करता कधी वेळ मिळाली तर भाकरी खाऊन, नाहीतर उपाशीपोटी राहून आनंदने पेपर्स दिले आणि ती परीक्षा तो कसाबसा पास झाला. दिवाळीची सुट्टी पडली आणि निदान आता सुट्टीत तरी आपली शाळा बुडणार नाही या विचाराने त्याला बरे वाटले. पण सुट्टी संपली आणि पूर्व परीक्षा एकदम जवळ आल्याने शाळेतून परीक्षेच्या तयारीसाठी कडक सूचना दिल्या गेल्या. पूर्व परीक्षा पास झाली तरच बोर्डाच्या परीक्षेचा फॉर्म दिला जायचा. आनंदचे तर बरेच विषय अजून कच्चे राहिले होते. मळ्यात कामांची जोरात सुरुवात झाली होती. दादाला कितीही समजावले तरी कामात सूट द्यायला तो तयार नव्हता. आनंदचा जीव तळमळत होता. काय करायचे, कसे करायचे काही कळत नव्हते. पण कितीही कष्ट करावे लागले तरी आपण पूर्व परीक्षा पास होऊन फॉर्म मिळवायचाच असा आनंदने मनोमन निश्चय केला. मळ्यात काम करून बराच वेळेला शाळेत जायला आनंदला उशीर व्हायचा. त्यामुळे बराच वेळेला त्याला काही न खाता पिता शाळेत जावे लागत होते. सकाळपासून एवढे कष्ट उपसूनही उपाशी पोटी शाळेत गेलेल्या आनंदला बघून आईचा जीव वर खाली व्हायचा. मळ्यातली कामे करता करता आनंद अभ्यास करायचा. संतापून कधी कधी मळ्यातली कामे अर्धवट टाकून शाळेत पळत जायचा आणि आल्यावर दादांचा मार खायचा. मग कधी कधी आई नाहीतर हिरा आनंदच्या वाटणीची कामे करायचे. इथे शाळेत सुद्धा उशिरा आल्यामुळे त्याला मास्तरांचा मार बसायचा. अशा सगळ्या गडबडीतच त्याने पूर्व परीक्षा दिली. आनंदने दोन अडथळे कसेबसे पार केले होते, पण त्याला बऱ्याच वेळेला शाळा बुडवावी लागत असल्याने एकशे वीस दिवस भरतील की नाही याची काळजी लागून राहिली होती. दादा एकामागून एक कामे काढतच होता. गुऱ्हाळ झाल्यावर शाळेला जायला देतो असे म्हणणाऱ्या दादाने आता लावणी झाल्यावरच शाळेत जा असे म्हटले आणि आनंद बिथरला, कारण या सगळ्यात त्याची आधीच पंधरा दिवस शाळा बुडली होती आणि आता लावणी करायची म्हणजे अजून दहा बारा दिवस शाळा बुडणार आणि आत्ता हे आनंदला परवडण्यासारखे नव्हते.